पालघर जिल्ह्यामधला आदिवासी समाज जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेला आहे आज पालघरच्या चार रस्ता यापासून कलेक्टर ऑफिस पर्यंत हा जो मोर्चा आहे हा भव्य मोर्चा निघणार आहे स्वतः पालघर चे युवक जे आले नाही आणि सहभागी काय दाखव काय दाखवायचं काय दाखवायचं म्हणजे आम्ही मूळ आदिवासी आहोत आणि प्राचीन काळापासून आमची जात आहे म्हणजे म्हणजे आम्ही आलेलो आहोत आमची जात आमची संस्कृती आम्हाला माहिती आहे आज हैदराबाद याच्यानुसार बाकीचे आरक्षण आमच्या जातीमध्ये माझी मागत आहोत आमची जात हा पूर्व पूर्वीपासून आमच्या भक्ती जमातीमध्ये जंगलापासून आलेली आहे आमची संस्कृती वाचवण्यासाठी मला हे सगळं करावं लागतं जर काय आलं तर ही पब्लिक माझ्यासारखी यंग मुलं आहेत ती कशी काही पुढे कसं काय त्यांना कळेल का हे आरक्षण कशाबद्दल आहे काय आहे ह्याच्यासाठी आलेलं आहे तुम्ही जे एक, एक जुटीने या आपल्या जातीसाठी पुढे या इतकं मी तुम्हाला सांगू त्याच्यासोबत सध्या पालघरचे खासदार मोहन सावरा आहेत तर सर मोर्चा असणार आहे आपण स्वतः या ठिकाणचे लोकप्रतिनिधी यांनाचं काम हे कायम असतं आपण बघतोय की गेले काही दिवसापासून पंजारा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आंदोलन करतोय आणि याचं कारण असं आहे की त्यांना आदिवासी समाजामध्ये आरक्षण पाहिजे स्पष्ट मी सांगू इच्छितो की आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये आता कुणीही वाटेकडे होऊ शकत नाही आणि म्हणून त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पालघर जिल्ह्यातल्या सर्व आदिवासी समाज सर्व पक्षीय एकजुटीने आज पालघरमध्ये जम जमलेलं आहे आणि एक आंदोलन या निमित्ताने आम्ही इलेक्ट्रॉफे नेणार आहोत आणि एक संदेश देणार आहोत पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र आहे एकजूट आहे आणि एकजुटीने सामोरे जाईल आणि याच्यामध्ये तुम्ही बंजारा समाज असेल धनगड असेल कुणी असेल कुणी समाजाला इथे ठरा नाही आमची आमचा समाज आमची संस्कृती आपले वेगळे आणि या आत्माशी आरक्षण बचावासाठी आम्ही सर्व सर्वजण इथे एकत्र आहलो निश्चितच